आज आपण kande pohe कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. म्हणजेच महाराष्ट्रीय कांदा pohe कसे तयार करायचे. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. सगळ्यात आधी मी pohe भिजून घेतले आहे. नंतर गॅसवर कढई ठेवले, त्यात 2 ते 3 चमचे तेल टाकायचे आहे. तेल गरम करून घ्यायचे आहे. मग त्यात जिरे मोहरी टाकून घ्यायची. जिरे आणि मोहरी चांगली फुलून द्यायची मस्त तडकली पाहिजे. मग त्यात कांदा ॲड करून घ्यायचा. कांदा लालसर होईपर्यंत भाजायचा. व्यवस्थित कांदा हलवून लालसर भाजून घ्यायचा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कांदा भाजून लाल सर करून घ्यायचा. दिसत असेल तुम्हाला कांदा कशा प्रकारे भाजत आहे. बघा कशा प्रकारे कांदा भाजत आहे. चला तर मग आपला कांदा भाजून झालेला आहे. त्यामध्ये मी 2 ते 3 मिरची कट करून घेतलेली आहे. मिरची ॲड करू. मिरची आणि कांदा एकत्र करून घेऊ. मिरची भाजून घ्यायची आहे. चला तर मग मिरची भाजून झालेली आहे. त्यामध्ये हळद 1 चमचा हळद ॲड करणार आहोत. नंतर त्यात चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाका. नंतर मी भाजलेले शेंगदाणे त्यात थोडे ॲड केलेले आहेत. नंतर ते एकत्र करून घ्यायचे आहे. नंतर मी भिजवलेले pohe त्यात ॲड करणार आहे. तर बघा pohe कसे भिजून झालेले आहेत. बघा त्या मिश्रणामध्ये pohe ॲड केलेले आहेत. चला तर मग आपण व्यवस्थित एकत्रित करून घेऊया. pohe दिसायला किती सुंदर दिसत आहेत बघा.
पोहे आता आपले हलवून झालेले आहे. त्यामध्ये मी कट केलेली कोथिंबीर मिक्स करणार आहे. बघू शकता मी कशा प्रकारे कोथिंबीर टाकत आहे. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर एकदा हलवून घ्यायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं का जेणेकरून की कोथिंबीर एकत्रित होते, नाहीतर कसं होतं ते घेताना कोथिंबीर वरच राहते. चल बघा तर मग पोहे झालेत बनवून. कसे वाटले तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.